हॅलो, हाय, नमस्कार. मी Sarika, Sarika craft and creative चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर माझ्याकडे असे ब्लाऊज पीस होता, ह्याचंच मी स्टोरेज बॅग शिवणार आहे. म्हणजे तुम्ही साडी कवर म्हणून देखील त्याचा यूज करू शकता. तर असं सिल्क साडीचा माझ्याकडे ब्लाऊज पीस होता आणि मी एक राईस बॅग घेतलेले आहे. ह्याचं पूर्ण <clears throat> measurement आहे छत्तीस इंच, छत्तीस इंटू वीस इंचाचा असा राईस बॅग आहे. हेच आपलं फायनल मेजरमेंट असणार आहे. तेच त्याच्यावर ठेवून मी त्या साईजचं मी मेन फॅब्रिक कट करून घेणार आहे. तुम्ही रॅ राईस बॅगऐवजी फोम शीट देखील यूज करू शकता. ह्याने आपल्याला बॅगेला कडकपणा येतो. तर अशा पद्धतीने कट करून झालेला आहे आणि त्याच साईजचं मी अस्तर देखील कट करून घेतलेलं आहे आणि मध्ये राईस बॅग, अस्तर आणि मेन फॅब्रिक अशा पद्धतीने ठेवून मी स्टिच करून घेणार आहे वरतून. हे बघ बघू शकता, स्टिच करून झालेलं आहे. नंतर आपल्याला आडवे असे स्टिच करून घ्यायचं आहे, प्लेटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे फिनिशिंग खूप छान वाटतं. याआधी देखील मी प्रत्येक बॅगेच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं, असे आडवे लाईन मारले की आपल्या बॅगेला खूप छान फिनिशिंग येतं. तर इकडून आडवे लाईन आणि तिकडून आडवे लाईन असे मारून प्लेटिंग करून घेतलेली आहे. खूप छान फिनिशिंग आलेलं आहे आणि कडकपणा देखील आलेले आले आलेली आहे. नंतर समोरासमोर बाजू जोडून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि राहिलेली कापड आपल्याला कापून घ्यायचं आहे. हे बघू शकता, असं समोरासमोर तुम्ही पिनअप देखील करू शकता. नंतर इकडून तीन इंच आणि तिकडून इंच समोरून देखील तेवढंच आपल्याला मेजरमेंट घेऊन घ्यायचं आहे. हे बघू शकता, असं डार्क आपल्याला मार्क करून पूर्ण एक लाईन ओढून घ्यायचं आहे. म्हणजे हेच पूर्ण उंची झाली सहा इंच. नंतर एक बांगडी नाही तर तुम्ही एक टोपणचं देखील यूज करू शकता. एक इंचावर असा गोलाकार कट लावून घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने चोही बाजूने मी कट करून घेणार आहे. तेच माप ठेवून, म्हणजे एकच माप राहील. या पद्धतीने मी समोरासमोर ठेवून त्या साईजचं मी कट करून घेतलेलं आहे, थोडंसं गोलाकार यावं म्हणून. नंतर आपण जिथं मार्क केलेलं आहे त्याची पूर्ण उंची मापून घ्यायचं आहे. तर हिची पूर्ण अंतर आहे पंचेचाळीस इंच. त्याच मापाचा मी सहा बाय पंचेचाळीस इंचाचा असा दुसरा कापड घेतलेला आहे. हे देखील मध्ये राईस बॅग आणि मेन फॅब्रिक आणि अस्तर लावून घेतलेला आहे आणि प्लेटिंग करून घेतलेला आहे. नंतर पंचेचाळीस इंचाचा मी झीप देखील घेतलेला आहे. हे झीप आता लावून घेणार आहे. जे सहा बाय पंचेचाळीस इंचाचा कापड घेतलेला आहे तिथे आपल्याला लावून घ्यायचं आहे.
तर दाब देऊन वरतून देखील स्टिच करून घ्यायचं आहे. हे बघू शकता स्टिच करून झालेलं आहे. नंतर आपण सहा इंचाचा असं अंतर आलेलं मार्क केलेलो तिथे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये कसं दाखवते त्याच पद्धतीने तुम्ही स्टिच करू शकता. स्टिच करून झालेलं आहे. नंतर वरतून देखील स्टिच करून लावून घ्यायचं आहे. डबल टिप मारून घ्यायचं आहे आणि आपलं बॅग मजबूत बनणार आहे. नंतर अशा पद्धतीने आपल्याला ठेवून हे स्टिच करून घ्यायचं आहे पूर्ण. तर खूप छान हे स्टोरेज बॅग म्हणून तुम्ही यूज करू शकता. ह्यात ब्लँकेट्स वगैरे देखील तुम्ही ठेवू शकता. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. नंतर आपण मार्क जिथपर्यंत केलेलं आहे तिथपर्यंतच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. थोडंसं राहिलेला कपडा आपल्याला कापून घ्यायचा आहे, एक्स्ट्राचं कापड राहिला असेल तर. नंतर आपल्याला दाब देऊन डबल स्टिच करून घ्यायचा आहे. दाब स्टिच दिल्यामुळे बॅगेला खूप छान फिनिशिंग येतं आणि बॅग देखील खूप मजबूत आणि टिकाऊ बनतं. तर डबल स्टिच करून झालेला आहे. त्याच बाज त्याच पद्धतीने आपल्याला समोरून बाजू देखील जोडून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने धरून अर्धा इंचाचा कापड धरून आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. ह्याच्यावरून देखील डबल स्टिच दाब देऊन घेऊन घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याबरोबर मी घेऊन येणार आहे. तर पूर्ण स्टिच करून झालेला आहे आणि शेवटचा भाग अशा पद्धतीने मी धरून स्टिच करून घ्यायचा आहे. हे बघू शकता, अशा पद्धतीने दोन्ही स्टिच करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. याच्यावरून देखील लॉक करून घ्यायचं आहे, म्हणजे आजूबाजूचे दोरी निघणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला डबल स्टिच करून घ्यायचं आहे. हे बघू शकता, खूप छान फिनिशिंग आलेली आहे बॅगेला आणि सरळ बाजू करून दाखवणार आहे तुम्हाला. हे बघू शकता, खूप छान आपलं हे बॅग बनलेलं आहे. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करू शकता घरच्या घरी आणि विक्री देखील करू शकता. नंतर आपल्याला चार इंचाचा कापड घेऊन आणि तीन इंचाचा राईस बॅग घेऊन अशा पद्धतीने बेल्ट बनवून घ्यायचा आहे. साईडला अशा पद्धतीने फोल्ड करून हे तेरा इंचाचा असा बेल्ट कर बनवून घ्यायचा आहे. इकडून चार इंच आणि इकडून चार इंच अशा प्रकारे मार्क करून तिथे आपल्याला हे बेल्ट स्टिच करून घ्यायचं आहे. हे ऑप्शन आहे, तुम्ही लावू देखील शकता, जरी लावला नाही तरी चालेल. तर मी असे लावून घेतलेलं आहे. खूप छान हाताळण्यासाठी छान वाटतो बेल्ट लावल्यामुळे. तर अशा पद्धतीने माझा हा बॅग बनलेला आहे. जितके माझे ब्लाऊज आहेत ते सगळे ह्यामध्ये मी ठेवून घेणार आहे.
बघू शकता. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही बनवून विक्री देखील करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून मला सांगू शकता. भेटू अशाच नव्या व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय.